फॅमिलीसोबत शुद्ध शाकाहारी चवदार जेवणाचा आस्वाद घ्यायचा आहे तर मग एक वेळ अवश्य भेट द्या हॉटेल संस्कृती व्हेज सूत्रला आणि तृप्त व्हा. फॅमिलीसाठी स्वतंत्र सुसज्ज व्यवस्था, पार्टीसाठी एसी हॉल, चिल्ड्रन पार्क आणि बरंच काही. आमचा पत्ता नगर मनमाड महामार्ग, भास्कर वस्तीजवळ, दत्त मंदिरासमोर, येसगाव, तालुका कोपरगाव. प्रोप्रायटर आकाश सरला कैलास बोरावके. कोपरगाव शहरातील दोनशे अठ्ठावन्न घरांसाठी रमाई घरकुल योजनेअंतर्गत दोन हजार दहा ते बारा साली कोपरगाव नगरपालिकेला दोन कोटी नव्वद लाख पासष्ट हजार इतका निधी मिळाला होता. परंतु केवळ श्रेयवादामुळे हा निधी तब्बल बारा वर्षे पडून होता. अखेर जिल्हाधिकारी यांनी त्यांच्या अधिकारात आदेश काढून दोन हजार बावीसमध्ये तो अडीच कोटी रुपयाचा निधी परत कर्जत नगरपंचायतीला वर्ग केला असल्याचं माहिती सामाजिक कार्यकर्ते संजय काळे यांना माहिती अधिकारात प्राप्त झाली आहे. याबाबत त्यांनी प्रसार माध्यमांना माहिती देताना संताप व्यक्त करत सदर गोष्टीचा निषेध व्यक्त केला आहे. पहा काय म्हणाले सामाजिक कार्यकर्ते संजय काळे.
कोपरगाव नगर परिषद कोपरगाव येथून माहिती अधिकारात प्राप्त झालेल्या माहिती अंतर्गत असं निदर्शनास आलं की कोपरगाव नगरपालिकेला दोन हजार दहा अकरा व अकरा बारा ह्या वर्षांमध्ये दोन कोटी नव्वद लाख पासष्ट हजार रुपये रमाई आवास योजनेअंतर्गत निधी प्राप्त झाला होता. सदरचा निधी दोन हजार बावीसपर्यंत वापरला नाही म्हणून माननीय जिल्हाधिकारी साहेबांनी कोपरगाव नगरपरिषदेचा दोन कोटी पन्नास लाख रुपयाचा निधी हा कर्जत नगरपालिकेला वर्ग केलेला आहे. येथे कोपरगाव शहरामध्ये दलित अनुसूचित जाती जमातीचे लोक जे दरिद्री रेषेखाली आहेत ते घरकुलासाठी वंचित आहे, घरकुलाच्या पैशासाठी वाट बघत आहेत. परंतु कोपरगाव नगर परिषदेमध्ये दोन हजार अकरा बाराला आलेले पैसे दोन हजार बावीसपर्यंत खर्च झाले नाही, कोणालाही घर दिलं नाही म्हणून पैसे परत गेले. माझा मोठा प्रश्न आहे, मध्यंतरीच्या काळामध्ये जे आलेले दोन तीन आमदार असतील, हे आमदार का झोपा काढत होते का? या नगरपालिकेमध्ये जे नगराध्यक्ष न किंवा न त्या संचालक मंडळ होतं, या मंडळाने काय काम केलं? गोरगरिबांना घरं का दिले नाहीत? हा मोठा प्रश्न आहे. ही लोकं फक्त व्याज घेऊन व्याज कमवण्यामध्ये मग्न आहेत की काय? गोरगरिबांची समस्या सोडवणे यांच्या आवाक्याच्या बाहेर झालेलं दिसतं. फक्त मी तीनशे कोटीचा निधी आणला, तीन हजार कोटीचा निधी आणला, परंतु प्रत्यक्षामध्ये आलेला निधी वापरला जातो की नाही आणि वापरला गेला तो त्या क्वालिटीमध्ये वापरला गेला का नाही याची खात खातरजमा कोणी करायची, हा मोठा प्रश्न आहे. आज कोपरगाव नगर परिषदेमधून अडीच कोटी रुपये परत गेलेत हे माहिती अधिकारात उघड झालेलं आहे. हा ही नामुष्कीची बाब आहे. मी कोपरगाव नगर कोपरगाव नगर परिषदेच्या व्यवस्थापनाचा, त्यावरती असलेले जे जे मंडळं होते त्या काळामध्ये त्या मंडळांचा, त्याच वेळेस ह्या काळामध्ये असलेले आमदार त्यांचा निषेध व्यक्त करतो. गोरगरिबांचे, दलितांचे आशीर्वाद घेण्याऐवजी यांनी तळतळाट घेतला आहे असंच म्हणावं लागेल.
निर्भीड न्यूज, योगेश डोखे, कोपरगाव.